चेहऱ्यावरचा काळपटपणा म्हणजेच टॅनिंग घालवण्यासाठी तुमच्याच किचनमधले काही पदार्थ तुमची मदत करू शकतात. येस, हे पदार्थ जर तुम्ही नियमितपणे चेहऱ्यावरती वापरले तर तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा निघण्यामध्ये मदत होते आणि तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो तुम्हाला परत मिळतो. त्यामुळे हे पदार्थ नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. Number one, tomato. Yes, tomato जर तुम्ही चेहऱ्यावरती नियमितपणे वापरला ना तर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग जे आहे ते कमी होण्यामध्ये नक्कीच मदत होते. टोमॅटोमध्ये नॅचरल ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात, म्हणजे बाजारात तुम्ही जे ब्लीच वापरता ना चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवण्यासाठी किंवा फेशियलच्या आधी जे ब्लीच तुम्ही वापरता ते ब्लीच कसं तुमच्या चेहऱ्यावरती काम करतं त्याच पद्धतीने टोमॅटो काम करतं, पण नैसर्गिकरित्या, आणि टोमॅटोचे चेहऱ्यावरती काही साईड इफेक्टसुद्धा होत नाहीत. प्लस टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचा घटक असतो ज्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग निघण्यामध्ये मदत होते आणि तुमची स्किन अतिशय सॉफ्ट आणि ब्राईट दिसायला लागते. त्यामुळे टोमॅटो तुम्ही नियमितपणे चेहऱ्यावरती नक्कीच वापरू शकता. टोमॅटो तुम्ही वेगवेगळ्या फेस पॅकमध्ये म्हणजे टोमॅटोची पेस्ट करून तुम्ही ती मिक्स करू शकता, टोमॅटोचा रस तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता किंवा मग टोमॅटो डायरेक्ट टोमॅटोचा एक स्लाइस कट करून तुम्ही चेहऱ्यावरती डायरेक्टली तो जो स्लाइस आहे तो रब करू शकता. यामुळे चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होण्यामध्ये, टॅनिंग निघून जाण्यामध्ये नक्कीच मदत होते. नंबर टू, बटाटा. बटाटासुद्धा टॅन रिमूव्हलसाठी अतिशय उपयुक्त ठरतो. बटाट्यामध्ये सुद्धा नॅचरल ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा जो आहे तो निघून जातो, चेहऱ्यावरचा टॅनिंग निघून जातं आणि स्किन एकदम ब्राईट आणि ग्लो करायला लागते. सो बटाटा तुम्ही नियमितपणे वापरू शकता. तुम्ही वेगवेगळ्या फेस पॅक्समध्ये बटाट्याचा रस मिक्स करून लावू शकता किंवा मग बटाट्याचा सुद्धा एक स्लाइस कट करून, बटाट्याचा एक तुकडा कट करून तुम्ही चेहऱ्यावरती तो फिरवू शकता. याने सुद्धा चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होण्यामध्ये नक्कीच मदत होते. Number three, coffee. कॉफीसुद्धा टॅन रिमूव्हलसाठी उत्तम आहे. कॉफीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अँटीऑक्सिडंट्स असतात ज्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जातं आणि स्किन एकदम ब्राईट दिसायला लागते. कॉफीमुळे काय होतं ना, तुमच्या चेहऱ्यावरती जी मृत त्वचा साचलेली असते ती निघून जाण्यामध्ये मदत होते, ज्यामुळे स्किन एकदम ब्राईट दिसायला लागते, स्किन हेल्दी दिसायला लागते आणि यामुळे टॅन जे आहे ते सुद्धा कमी होतं. नंबर फोर, मसूर डाळीची पावडर. येस, तुमची स्किन जर अतिशय ब्राईट व्हावी, ग्लोईंग दिसावी असं तुम्हाला वाटत असेल तर मसूर डाळीची पावडर तुम्ही नक्कीच चेहऱ्यावरती वापरू शकता. याने इन्स्टंटली चेहऱ्यावरचा टॅन रिमूव्ह होण्यामध्ये मदत होते, त्याचसोबत स्किन अतिशय ग्लोईंग आणि अतिशय चमकदार दिसायला लागते. मसूर डाळीची पावडर तुम्ही ऑनलाईन विकतसुद्धा घेऊ शकता किंवा मग तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही पावडर बनवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, मसूर डाळ जी आहे ती मिक्सरमध्ये बारीक करायची आहे, एकदम बारीक पावडर तुम्हाला तयार करायची आहे आणि ती तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता.
त्या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, डाळ एक तीन ते चार तासांसाठी भिजवू शकता आणि मग डाळ भिजवून ते, त्याची पेस्ट तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून तयार करू शकता आणि ती पेस्टसुद्धा तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. याने सुद्धा मृतत्वचा निघण्यामध्ये मदत होते, ज्यामुळे स्किन अतिशय ब्राईट दिसायला लागते, स्किन हेल्दी होते आणि चेहऱ्यावरचं टॅनिंग जे आहे ते सुद्धा निघून जातं. नंबर फाईव्ह आहे दही. येस, दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, ज्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जाण्यामध्ये मदत होते. त्याचसोबत दह्यामुळे स्किन एक्सफोलिएट होते, म्हणजे जसं मी आधी सांगितलं स्किनवरची जी खराब लेअर आहे किंवा जी डेड स्किन सेल आहे ती निघण्यासाठी दह्यामुळे मदत होते, ज्यामुळे स्किन एकदम ब्राईट होते. त्याचसोबत तुमची जर स्किन कोरडी असेल तर दह्यामुळे स्किन मॉइश्चराईजसुद्धा होते. सो कोरड्या स्किनसाठी दही खूप जास्त उपयुक्त ठरतं. सोबतच स्किन एकदम सॉफ्ट होते, एकदम मऊसूत होते आणि स्किन छान ग्लो करायला लागते. त्यामुळे दही तुम्ही नियमितपणे वापरू शकता. दही वापरून तुम्ही स्किनला मसाजसुद्धा करू शकता. यामुळे काय होतं, चेहऱ्यावरती जर सुरकुत्या यायला सुरुवात झाली असेल किंवा स्किन लूज पडायला सुरुवात झालेली असेल तर स्किन पुन्हा टाईट होण्यामध्ये, सुडौल होण्यामध्ये दह्यामुळे मदत होते आणि स्किन एकदम टाईट आणि ग्लोईंग दिसायला लागते. त्यामुळे दह्याचा नियमित वापर चेहऱ्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरतो. नंबर सिक्स आहे बेसन. बेसन, हळद आणि दही हा फेस पॅक वर्षानुवर्षापासून आपण लावत आलोय आणि याने स्किनला किती फायदे होतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बेसनसुद्धा नॅचरल एक्सफोलियंट आहे, म्हणजे बेसनामुळे चेहऱ्यावरची मृत त्वचा जी आहे, जी खराब स्किन आहे ती निघून जाते आणि जी आपली स्किन आहे ती एकदम तजेलदार आणि ब्राईट दिसायला लागते, खूप चमकदार दिसायला लागते, ज्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंगसुद्धा निघून जातं. स्किन एक्सफोलिएट झाल्यावरती काय होते, खराब त्वचा निघून जाते आणि मग चेहऱ्यावरचं जे टॅन आहे, जो काळपटपणा आहे तो सुद्धा निघून जाण्यामध्ये मदत होते. सो बेसन तुम्ही नक्कीच नियमितपणे वापरू शकता. इनफॅक्ट तुम्हाला जर जास्त प्रमाणात टॅन झालं असेल आणि ते तुम्हाला लवकरात लवकर घालवायचं असेल तर बेसन, दही आणि हळद हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही रोजच्या रोजसुद्धा वापरू शकता. म्हणजे कंटिन्युअसली सात दिवसांसाठी रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता आणि मग त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन एकदा रिमूव्ह झालेलं किंवा कमी झालेलं तुम्हाला दिसायला लागलं की मग आठवड्यातून तीनदा हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही वापरू शकता. आधी सात दिवस तुम्हाला हा फेस पॅक कंटिन्युअसली वापरायचा आहे आणि मग तुम्हाला एकदा फरक दिसायला लागला की मग सात दिवसांनंतर आठवड्यातून तीनदा हा फेस पॅक तुम्ही कंटिन्यू करू शकता. सो येस, चेहऱ्यावरचा टॅन घालवण्यासाठी बेसन अतिशय उपयुक्त ठरतं. नंबर सेवन आहे लिंबाचा रस. येस, लिंबाचा रस चेहऱ्यावरचं टॅन घालवण्यासाठी अतिशय उपयुक्त असा पदार्थ आहे. लिंबाच्या रसाचे चेहऱ्यावरती बरेच फायदे आहेत. यामुळे स्किन एकदम ब्राईट दिसायला लागते, चेहऱ्यावरचा काळपटपणा पूर्णपणे निघून जातो आणि स्किन इव्हन दिसायला लागते.
समान रंग संपूर्ण त्वचेवरती दिसायला लागतो. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला तोंडाजवळ पिगमेंटेशन असतं, म्हणजेच काळपटपणा असतो किंवा कपाळावरती काळपटपणा असतो. पण जर तुम्ही लिंबाच्या रसाचा नियमितपणे वापर केला तर तुमची जी ओव्हरऑल स्किन आहे ती एक समान दिसायला लागते. फक्त लिंबाचा रस सर्वांना सूट होत नाही, काही जण लिंबाला ॲलर्जिक असतात, त्यामुळे तुम्हाला जर सूट होत असेल तरच तुम्ही लिंबू वापरा. त्याचसोबत लिंबू जे असतं ते खूप स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट आहे, खूप स्ट्रॉंग पदार्थ आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट लिंबू चेहऱ्यावरती लावायचा नाही आहे. एकतर तुम्ही मधामध्ये लिंबू मिक्स करून लावू शकता किंवा मग एखाद्या फेस पॅकमध्ये तुम्ही लिंबाच्या रसाचे काही थेंब मिक्स करू शकता. जसं की मी तुम्हाला बेसन, हळद आणि दह्याचा फेस पॅक सांगितला, त्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करून तुम्ही लावू शकता. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लिंबाचा रस तुम्हाला रोजच्या रोज लावायचा नाही आहे चेहऱ्यावरती. आठवड्यातून दोनदा जास्तीत जास्त तुम्ही लिंबाचा रस लावू शकता, कारण की तो स्ट्रॉंग असतो. प्लस लिंबाचा रस तुम्हाला जास्त प्रमाणात सुद्धा वापरायचा नाही आहे आणि रात्री झोपण्यापूर्वीच तुम्हाला लिंबाचा रस चेहऱ्यावरती लावायचा आहे. सकाळच्या दरम्यान लिंबाचा रस चेहऱ्यावरती लावू नका, कारण उन्हामुळे तुमची स्किन सेन्सिटिव्ह होऊ शकते, ज्यामुळे उलट स्किन जास्त प्रमाणात काळपट पडू शकते. कारण जसं मी आधी सांगितलं, लिंबाचा रस हा स्ट्रॉंग पदार्थ आहे, सो रात्री झोपण्यापूर्वीच लावा. याची क्वांटिटी कमी ठेवा, म्हणजे आठवड्यातून दोनदाच तुम्ही लिंबाचा रस चेहऱ्यावरती वापरा. त्याचसोबत डायरेक्ट लिंबू तुम्हाला चेहऱ्यावरती चोळायचा नाहीये, एखाद्या इन्ग्रेडियंटमध्ये म्हणजे एखाद्या दुसऱ्या पदार्थामध्ये मिक्स करूनच लिंबाचा रस वापरा. आणि जर लिंबाचा रस तुम्हाला सूट होत असेल तरच तो चेहऱ्यावरती वापरा. तुम्ही जर लिंबाच्या रसाला ॲलर्जिक असाल किंवा तुमची स्किन नाजूक असेल, सेन्सिटिव्ह असेल तर लिंबाचा रस वापरू नका. अशा पद्धतीने चेहऱ्यावरचा टॅन घालवण्यासाठी नेमके कोणते पदार्थ उपयुक्त ठरतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.